Paalkaansathi Aani Shikshakansathi. जे. कृष्णमूर्ती. मला असं दिसून येतं की आपल्या ह्या जगाची परिस्थिती उत्तरोत्तर अधिकच बिकट होते आहे आणि समस्याही वाढत जात आहेत. आणि अशा परिस्थितीत पूर्ण वेगळ्या स्वरूपाची नीतिमत्ता, आचरण आणि संपूर्ण जीवन प्रक्रियेच्या बोधातून उत्पन्न होणारी कृती यांची फारच तातडीची गरज आहे. राजकीय आणि संघटनात्मक पद्धतींनी, आर्थिक पुनर्रचनेतून आणि विविध सुधारणा करून आपण ह्या समस्यांना तोंड द्यायचा प्रयत्न करतो. परंतु त्यांनी जरी तात्पुरतं सहाय्य होत असलं तरी त्यातील कोणतीही गोष्ट मानवी जीवनातील अडचणींची गुंतागुंत कधीही सोडवू शकणार नाही. सर्व सुधारणा सकृतदर्शनी कितीही व्यापक आणि कायमस्वरूपी वाटल्या तरी त्यांनीच मुळी जास्त गोंधळ होतो आणि सुधारणांची अधिकच गरज भासू लागते. मानवाच्या एकूण अस्तित्वातील गुंतागुंतीचं पुरतेपणी आकलन झालेलं नसतानाच केवळ सुधारणा केल्या तर त्यातून पुन्हा आणखी नव्या सुधारणा करण्याची गरज भासून गोंधळ निर्माण होईल. सुधारणा कधी संपतच नाहीत आणि त्या मार्गानं प्रश्नांची मूलभूत सोडवणूक कधीच होत नाही. राजकीय, आर्थिक किंवा सामाजिक क्रांती हे देखील यावर उत्तर नव्हे, कारण त्यातून भयानक दडपशाही उत्पन्न झालेली आहे किंवा एका गटाच्या हातची सत्ता आणि सामर्थ्य दुसऱ्या गटाच्या हाती गेलं आहे. ह्या क्रांत्या म्हणजे आपल्या गोंधळातून आणि संघर्षातून बाहेर पडण्याचा मार्ग कदापि नव्हे. परंतु याहून अगदी पूर्णपणे निराळी अशी एक क्रांती आहे, परिवर्तन आहे आणि आपण चिंता, संघर्ष आणि नैराश्य यांच्या ज्या अखंड मालिकेत अडकलो आहोत त्यातून सुटायचं असेल तर ह्या परिवर्तनाची सुरुवात झालीच पाहिजे. हा प्रारंभ सिद्धांत आणि कल्पना यातून व्हायला नकोय, त्या तर पुढे निष्फळ ठरतात. हा प्रारंभ मनातच मूलभूत परिवर्तन घडून व्हायला हवा आहे. असं परिवर्तन फक्त योग्य शिक्षणातून आणि मानवाच्या सर्वांगीण विकासातून घडू शकेल. हे परिवर्तन संपूर्ण मनात झालं पाहिजे, केवळ वैचारिक पातळीवर पुरेसं नाही. विचार हा अखेरी एक परिणामच असतो, तो काही मूल स्रोत नसतो. आमूलाग्र परिवर्तन त्या मूल स्रोतात व्हायला हवं आहे, केवळ परिणामात फेरबदल करून नव्हे.
सध्या आपण विचार करताना प्रत्येक गोष्टीतून काय साधलं, काय निष्पन्न झालं याचंच मोजमाप करत असतो. ही जुनी विचारसरणी समूळ उखडून टाकून आणि मन रूढीतून आणि सवयीतून मुक्त करून आपण मूलभूत असा बदल घडवून आणतच नाही. आम्हाला ह्या मूलभूत परिवर्तनाविषयीच तळमळ आहे आणि हे परिवर्तन योग्य शिक्षणातूनच घडू शकेल. चौकसपणे विचारणा करणं आणि शिकत राहणं हेच मनाचं कार्य आहे. शिकणं म्हणजे स्मरणशक्तीची जोपासना आणि ज्ञानाचा संचय असं मी समजत नाही, तर स्पष्टपणे, शहाणपणानं, भ्रमात न पडता विचार करण्याची क्षमता, श्रद्धा आणि आदर्श यापासून सुरुवात न करता वस्तुस्थितीपासून सुरुवात करण्याची क्षमता असं समजतो. विचाराचा उगम जर निष्कर्षापोटी होत असेल तर तिथे शिकणं असत नाही. केवळ माहिती जमवणं किंवा ज्ञान मिळवणं म्हणजे शिकणं नव्हे. प्रेमानं समजून घेणं आणि प्रेमापोटी कृती करणं ह्या गोष्टी शिकणं यामध्ये अंतर्भूत असतात. जेव्हा कोणत्याही प्रकारचा दबाव नसतो तेव्हाच शिकणं शक्य होतं. आणि दबाव अनेक प्रकारे पडतो, नाही का? एखाद्याचा आपल्यावर प्रभाव पडणं, आसक्ती, धमकी, मन वळवणं आणि प्रोत्साहन देणं, तसेच सूक्ष्म प्रकारे पारितोषिक देणं अशी दबावाची अनेक रूपं असतात. पुष्कळ लोकांना असं वाटतं की तुलना करण्यातून शिक्षणाला प्रोत्साहन मिळतं, पण वस्तुस्थिती या उलट आहे. तुलनेमुळे नैराश्य, विफलता उत्पन्न होते आणि मत्सराला मात्र त्यात प्रोत्साहन मिळतं. त्यालाच स्पर्धा म्हटलं जातं. मन वळवण्याच्या इतर प्रकारांइतकाच तुलनेमुळेही शिकण्याला प्रतिबंध होतो आणि भय उत्पन्न होतं. महत्वाकांक्षेतूनही भय उत्पन्न होतं. महत्वाकांक्षा वैयक्तिक असो किंवा सामुदायिक स्वरूपाची असो, ती नेहमी समाजविरोधी.
Sample complete. Ready to continue?